गेली पाच दशके नाट्यरसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे, मालवणी भाषा साता समुद्रापार पोहोचवणारे वस्त्रहरणकार लेखक गंगाराम गवाणकर यांनी सोमवारी रात्री अचानक एक्झिट घेतली आणि राजापूर तालुक्यातील सारा माडबन गाव शोक सागरात बुडाला. त्यांच्या जाण्यानं केवळ रंगभूमीच नव्हे तर माडबन गाव देखील पोरका झाल्याची संवेदना माडबनवासियांनी व्यक्त केली आहे.
इथे नानांची रायटिंग म्हणजे लेख लिखाण करायचे रूम, ऑफिस आहे नानांचं. इथे नाना कादंबरी, अं, नाटक इथे लिहायचं, लेख वगैरे असे लिहायचे नाना इथे बसून या टेबलवर खुर्ची. आणि आणि राज्य सरकारकडून पुरस्कार मिळाले ना त्या टायमिंगला, मंत्री होते आपले सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार साहेब, त्यांच्या हस्ते झालेला तो मगाशी एक लाखाचा दाखला ना पुरस्कार.
मी मिसेस त्यांच्या.
आणि हे नानांची मिसेस, बायको.
आज आता आम्ही नानांचे सगळे हे जर पुतणे, नातू, काही सुना आहेत, नातवंड अशी सगळा परिवार आम्ही आणि ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, पोलीस पाटील आहेत इथे उपस्थित. हे सगळे आज जे पत्रकार आले आहेत, पत्रकार बंधू, त्यांच्याबरोबर इथे आम्ही सगळे त्यांच्या समेत येऊन नानांच्या सगळ्या आठवणींचा उजाळा देण्यासाठी इथे आम्ही सगळे जमलो. नानांच्या आठवणी सांगितले आणि नानांच्या संपूर्ण या परिसराचा त्यांना इतिहास सुद्धा सांगितला. त्यांनी ते सगळा आपल्या फोटोमध्ये कॅच करून घेतलेला आहे. अशा तऱ्हेने नाना आज जगप्रसिद्ध महान व्यक्ती ही जरी आपल्यातून गेली तरी ती आमच्या जवळच आहे असं आम्हाला ते वाटतंय. आणि त्याच्यामुळे नानांच्या आत्म्याला चिरशांती लाभो यासाठी आज आम्ही हे सगळे गावकरी, सरपंच, पोलीस पाटील, इतर नानांचे सगळे नातवंड, सुना, पुतण्या हे सगळे एकत्र येऊन आज नानांना आम्ही एक भावपूर्ण अशी श्रद्धांजली आपल्या समोर आम्ही देत आहोत. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आता नानांना एक दोन मिनिटं स्तब्धता पाळून आपल्याला श्रद्धांजली द्यायची आहे.
आमचे आज नाना हे आज आमच्यातून गेले, त्यामुळे आम्हाला खरोखर अतिशय दुःख वाटतंय. कारण आत्ता एक महिन्यापूर्वी ते मला म्हणाले की अरे श्याम, आपल्याला वर भेटू नको, त्या नाटकाचा आपल्याला प्रयोग करायचा आहे आणि या प्रयोगामध्ये की मेन जे माझ्या गावाचे कलाकार आहेत त्यांना मला मोठा करायचा आहे आणि तुला त्याची मेन भूमिका मी देतो आहे आणि गणपती झाले की आपण तिची रिहर्सल चालू करूया. पण आज ते रिहर्सल चालू करण्याच्या पूर्वी गेले.
आणि खूप खूप म्हणजे आमची सगळ्यांची अगदी निराशा झाली आहे. नानांमुळे आम्हाला अस्वस्थ वाटायला लागलं आहे. इथे जे हनुमान मंदिर बांधले त्यांनी आणि या मंदिरामध्ये न चुकता हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंतीला ते मोठा उत्सव करायचे, स्वतःच उत्सव करायचे आणि खूप म्हणजे इतके प्रेमळ होते की सगळ्या गाव गावातल्या लोकांना कोणाला हवे कोणाला नको असे एक आमच्यातले अतिशय प्रेमळ आणि आमचा एक आधारस्तंभ म्हणून जे आमचे वय वरिष्ठ हे ते एकच वर्ष गव्हाणकरांमध्ये ते राहिले होते आणि तेही आमच्यातून आता निघून गेले. त्याच्यामुळे आम्ही नाटकाचे त्यांची वाट बघतो नाटकाचे एक कलाकार म्हणून, पण त्यांनी जे पुस्तक लिहिलं आहे वर भेटू नको, तर त्या पुस्तकाचे आम्ही निश्चितपणे त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आम्ही जे आम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तो निश्चित प्रयोग आम्ही करू, करण्याचा प्रयत्न करू आणि तो प्रयोग करून त्या नानांना आम्ही श्रद्धांजली निश्चित त्या रूपाने देऊ. केलं. मच्छिंद्र कांबळी हा उन्मरी माणूस आणि त्याची मूळ भाषाच मालवणी असल्यामुळे त्या मच्छिंद्र कांबळींनी ते नाटक उचलून धरलं. उचलून धरलं ते असं उचलून धरलं की त्यांनी मग काय नाटकातले नाना लिहिलेली काही होती, नाना त्यांनी सांगितलं, नाना काही नाना बोलले तू टाक, काही टाकलं टाकायचं ते टाक. आणि त्यांनी मग आपल्याकडचे काही मालवणी अगदी प्युअर मालवणी त्यांनी ज्या ज्या काय घुसवायचे तेवढे ते घुसवले शब्द आणि त्याच्यामुळे नाटकाला खूप हे आली, ऊर्जा आली आणि खूप ऊर्जा आली आणि ऊर्जा आल्यानंतर मग ते त्यांचे सगळे कलाकार तिथलेच होते. मच मच्छिंद्र कांबळी, लीलाधर कांबळी वगैरे गोप्याची भूमिका करणार ते लीलाधर कांबळी म्हणजे अगदी हाडाचे कलाकार होते. आणि त्यांनी मग ती आपली जी कला सादर केली ती अशा पद्धतीने सादर केली की ती म्हणजे लोकांच्या मनामनात ते बिंब बिंबवलं त्यांनी आणि लोकांना एक एक वेळ नाही, चार चार पाच पाच वेळा लोकांनी ते नाटक नाटक पाहिलं तरी लोकांना बघायचं वाटायचं, म्हणून ते आजपर्यंत नाटक चालू आहे नानांचं. आणि म्हणजे ती जी निराशा होती ती पु ल देशपांडेंनी खरं नानांच्या यातून काढली. नाना निराश झाले होते. नंतर नाना नानांनी म्हटलं अरे ठीक आहे, बरं झालं की पु ल देशपांडेंसारखे आपल्याला भेटले म्हणून आम्ही आता इतक्या वरती आलो आणि मच्छिंद्र कांबळींनी आपली ताकद चांगली लावली. ही एक नानांची हे होती. तेव्हा निराश निश्चित नाना झाले होते. पण त्या देशपांडेंच्या सगळ्या ह्याच्यावरून मार्गदर्शनावरून हे जे नाटक निश्चितपणे उठवलं आणि ते आज जगात चाललं. आणि तेच नाटक आता नानांनी स्वतः ना स्वतः आत्ता सुद्धा सुवर्ण महोत्सवी साजरा केला होता. हे सगळे कलाकार घेऊन त्यांनी ते इथे हे केलं, म्हणजे आम्ही सगळेच होतो कलाकार त्याच्यात. आणि ते नाटक इथे केलं आणि त्याच्यात स्वतः नानांनी तात्यांची भूमिका केली होती, तात्या सरपंचाची. आणि ती भूमिका केली. त्यानंतर शिर्षे गावामध्ये सुद्धा तेच नाटकाचा प्रयोग प्रयोगाला मागणी केली, त्यामुळे शिर्षे गावामध्ये त्यांनी ते नाटक केलं. आणि आता ते आम्हाला सांगितलं वर भेटू नको हे नाटक त्यांना आता बसवायचं होतं. नानांच्या जुन्या आठवणी म्हणजे नानांचं बालपण संपूर्ण इथे गेलं. आणि ते महत्त्वाचा म्हणजे आमचा एक समुद्रावरती रापण हा व्यवसाय होता, पारंपरिक व्यवसाय. आणि तो ते नेहमी आम्हाला म्हणायचे की अरे श्यामा, आपल्याला पारंपरिक व्यवसाय रापणीचा उभा करायचा आहे, बरीच वर्षा तो बंद झाला आहे, तर आपल्याला चालू करायचा आहे. आणि त्यामुळे त्यांनी तो पुढाकार घेऊन सगळ्या गावाला एकत्र करून ते नाटका म्हणजे तो जो रापणीचा व्यवसाय त्यांनी उभा केला, सगळ्या लोकांना जमा केलं, भवानी मंदिरामध्ये जी मिटिंग लावली आणि सगळ्या लोकांना एकत्र केलं आणि लोकांनी पण चांगला रिस्पॉन्स दिला आणि सगळ्या लोकांनी मिळून ते रापणीचा व्यवसाय नानांनी उभा करून दिला की जेणेकरून सगळ्यांच्या घरामध्ये चार मासे येतील, चार पैसे मिळतील.
या उद्देशाने तो रापणीचा व्यवसाय केला. आणि मग ते म्हणायला लागले, अरे माझा बालपण मला आठवतं आता, त्या बालपणी जी रापणीला मी होतो त्या स्वतः प्रत्यक्ष आपण आता रापण घालतो. हे एक त्यांच्या आठवणी खूप म्हणजे महत्त्वाच्या ठरल्या आम्हाला. आणि त्यांनी व्यवसायसुद्धा तो उभा करून दिला. त्यानंतर आता मध्ये वर्षभर ते रापण बंद होती, तरी ते आता म्हणाले की श्यामा मी आता बरा होऊन येतो आणि पुन्हाही आपल्याला रापण उभी करायची आहे, काही होऊ देत, जे रापण खराब झाली असेल तर काही पैसे असतील ते मी टाकतो, पन्नास हजार रुपये लागले तर मी टाकेन, पण पुन्हा रापणीचा व्यवसाय चालू करूया. एवढे ते धडपड करत होते. म्हणजे नानांचे असे खूपच आठवणी आहेत. लहान पोरं खेळायला लागली की नाना तिथे तिथे जायचे, खेळायला गेले की त्या पोरांना बॅट दे, बॉल दे, त्याला पैसे दे, असं करायचं. ते म्हणायचे आम्हाला आमचं हे बालपण मला आता हे आठवतं. आणि त्या बालपणामुळे लहान मुलांचे मॅची लावण्या वगैरे हे सगळं त्यांना खूप असा शौक होता. असे अशा तऱ्हेचे नानांचे आठवणी असे म्हणजे खूप आहे येण्यासारखे असे आठवणी नानांचे. की पुन्हा त्या जे स्तंभ देवस्थान आहे आमच्या खालच्या वाडी, म्हणजे ते बारा बारावाडीचं ते एक हे आहे धर्मपीठ, भंडारी समाजाचं धर्मपीठ आहे. आणि त्या धर्मपीठाचे हे गवाणकर प्रमुख आहेत. ते नानांनी म्हटलं की हे आपल्या धर्मपीठ आहे, या धर्मपीठाला आपल्याला ओपन आहे, तर त्या तिथे मला मंडप टाकायचा आहे. आत्ता ते स पंधरा दिवसापूर्वी पण हे आमच्या पोरग्याला बोलले की अरे मला मंडप टाकायचा आहे, मी आता बरावून येतो आणि तिथे आपल्याला मंडप टाकायचा आहे, मी ते मंडप टाकणार, तिथे खुर्च्या टाकणार आणि तिथे मला एक नाटक वगैरे बनवायचं आहे, तिथे आपण नाटक करूया त्या मंडपामध्ये आणि आपल्याला आपल्या या धर्मपीठाची प्रसिद्धी करूया. असं सुद्धा त्यांनी आत्ता एक मरण्याच्या एक पंधरा वीस दिवस अगोदर यांच्याशी चर्चा केली. असं सुद्धा म्हणजे त्यांना गावामध्ये खूप इंटरेस्ट होती की गावामध्ये आपण काहीतरी करूया, काहीतरी करायचं, असं त्यांचं खूप म्हणजे अखेरच्या क्षणापर्यंत. आणि त्यांना असं वाटलंच नव्हतं की मी जाईन असं. आता एवढे सिरियस कंडिशनमध्ये असताना पण सांगायचे नाही नाही आपल्याला नाटक करायचं आहे, आपल्याला मंडप टाकायचा, मला बरावून यायचं आहे. अशा तऱ्हेचा एक चांगला शाळेला शंभर वर्ष झाली या आमच्या मराठी शाळेला, ज्या शाळेमध्ये ते शिकले त्या शाळेला शंभर वर्ष झाली म्हणून ते मला बोलले अरे श्याम शाळेला शंभर वर्ष होत आहेत. अरे ज्या शाळेत आम्ही शिकलो आणि माझा पुण्य असं आहे की मी आत्ता गावा गावी आलो आहे आणि माझं बालपण तिथे गेलं, मी ती शिकलो आहे आणि त्या शाळेला शंभर वर्ष होत आहेत. मग त्या शंभर वर्ष झाली तर त्या सुवर्ण महोत्सव आपल्याला करायचा आहे. मी म्हटलं नाना ठीक आहे करायचं, आपण आम्ही पण म्हणजे शाळेत शिकलो आहोत. आणि त्यासाठी नानाने आम्हाला सगळ्यांनी एकत्र केलं, आम्ही सगळ्या गावाल्यांना जमवलं, तिथे गावची कमिटी स्थापन केली, मुंबईला कमिटी स्थापन केली आणि जवळजवळ स सात सात लाख रुपये जमा केले. आणि एकच दिवसाचा कार्यक्रम करायचा होता तो आम्ही दोन दिवसाचा कार्यक्रम पूर्ण केला तिथे. आणि त्यासाठी तिथे ह्याला आणले होते सेल गिरीश ओकना तिथे प्रमुख पाहुणे म्हणून आणले होते, गिरीश ओक होते दोन दिवस. असे अशा तऱ्हेने तो अगदी भ भरगच्च असा कार्यक्रम झाला की संपूर्ण या पंचक्रोशीमध्ये तालुक्यामध्ये सगळे लोक म्हणायला लागले की माडबनच्या सुवर्ण महोत्सव इथे शाळेचा हे झालं, असं आम्ही कुठे कधी बघितलं नाही. म्हणजे एवढा तो जंगलाळ भाग आहे, माळा आहे, माळावरती आजूबाजूला घर नाही आणि अशा ठिकाणी अशी एवढी काय लाईटिंग वगैरे केली होती की एखाद्या शहरात होणार नाही. ते अनेक लोक आम्हाला म्हणायला लागले अरे काय तुम धन्य तुम्ही म्हणतो, अरे तुमची ही कमिटीने एवढं काम केलं आहे आणि म्हणतो एवढे हे तुम्ही नानांच्या पुढाकाराने म्हणतो एवढा केलं
ते म्हणतो असं की शहरामध्ये होणार नाही हे तुम्ही या खेडेगावामध्ये एक माळरानावरती करून दाखवलं. अतिशय म्हणजे कोणाच्या म्हणजे असं भविष्यात म्हणजे कोण करणार सुद्धा नाही अशा तऱ्हेने अं, म्हणजे तुम्ही केलं हे काम केलं. असं ते नानांनी ते एक शाळेचा सुवर्ण महोत्सव ते सुद्धा गेल्या वर्षी साजरा केला. आणि म्हणजे अशा तऱ्हेने त्यांना आणि वस्त्र नाटक तर आता तो सगळ्यांनाच माहिती आहे, वस्त्र नाटक नाटकाची केवढी प्रसिद्ध झाली ती अखंड अ, जगाच्या अ, कानाकोपऱ्यामध्ये पोचवलं त्यांनी. आणि त्याशिवाय अनेक अनेक पुन्हा त्यांनी नाटकं केली, जवळजवळ सतरा सोळा सतरा नाटकं त्यांची अ, इथे झाली. वडाची साल पिंपळाला वगैरे अशी जी नाटकं होती ती झाली. पुन्हा डोळा मारून मेलो डोळा मारून गेलो अशा तऱ्हेची चांगली चांगली नाटकं त्यांनी अ, इथे अ, केली आणि त्यामुळे कलाकारांना दिला. आता विठ्ठल विठ्ठल नाटक एक त्यांनी स्वतः लिहिलं आणि ते स्वतः नाटक लिहून ते त्या जानशीमधले कलाकार त्यांनी निवडले आणि त्या कलाकारांच्या फोटोसहित ते पुस्तक अ, त्यांनी तिथे प्रसिद्ध केलं. आणि ते प्रसिद्ध करून त्यांनी ती नाटक करून त्या नाटकाचे प्रयोग आज त्यांचे चालत आहेत. अगदी पंढरपूरपासून त्यांनी ते नाटक केलं विठ्ठल विठ्ठलाचं. आणि ते नाटकाचा प्रयोग म्हणजे एवढे फुल झाले त्यांचे, जवळजवळ मला वाटतं पंचवीस तीस तीस तरी तीस पस्तीस प्रयोग त्यांचे आता सध्या झालेले आहेत आणि त्यांना अजून मागणी आहे. अशा तऱ्हेचं नानांचं हे नाटक एकदम फेमस हे झालेलं आहे. अशा तऱ्हेचे आमचे म्हणजे एकदम चांगले एक अ, खंदे हे आमच्यातून नाना गेले ते खरोखरच आम्हाला संपूर्ण गावावरती ही शोककळा पसरलेली आहे.